Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अपघात झालाय. विट्याच्या प्रमुख चौकात स्विफ्ट आणि वॅगनार गाडीची जोराची धडक झालीय. या धडकेत दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळतंय. या अपघातातील वॅगनार ही चारचाकी विट्यातील एका भेळ व्यावसायिकाची असल्याचे सांगण्यात येत आहे.
विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्विफ्ट आणि वॅगनार या चारचाकी गाड्यांचा अपघात झाला आहे. या अपघातात दोन्ही चारचाकी गाड्यांचे मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की नागज येथून मुंबईकडे निघालेली स्विफ्ट ही चारचाकी विट्यातून कराड रस्त्याकडे निघाली होती, तर विट्यातील वॅगनार ही चारचाकी गाडी मायणी रस्त्याकडून सांगली रस्त्याकडे निघाली होती. यावेळी दोन्ही गाड्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर या दोन्ही गाड्यांची जोराची धडक झाली. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही. मुंबई येथे पोलीस दलात कार्यरत असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला सोडण्यासाठी ही स्विफ्ट गाडी निघाल्याचे सांगण्यात येत आहे. तर अपघातातील वॅगनार ही चारचाकी गाडी विट्यातील चौंडेश्वरी मंदिरासमोर असणाऱ्या गणेश भेळ यांच्या मालकाची असल्याची चर्चा घटनास्थळावर सुरू होती. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.